लोह्याचे प्रथम नगराध्यक्ष माणिकराव पाटील पवार यांची जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी. लोहा नगरीचे शिल्पकार तथा लोहा नगर परिषदेचे प्रथम नगराध्यक्ष माणिकराव पाटील यांची जयंती लोहा शहरात विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. यावेळी लोहा येथील श्री संत गाडगे महाराज विद्यालयातील हुतात्मा स्मारक येथे श्री संत गाडगे महाराज विद्यालयाचे अध्यक्ष VG Chavan यांच्या हस्ते श्री संत गाडगे महाराज व लोहा शहराचे प्रथम नगराध्यक्ष माणिकराव पाटील पवार यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले व त्यानंतर विद्यार्थ्यांना पेळ वाटप करण्यात आले. यावेळी श्री संत गाडगे महाराज विद्यालयाचे अध्यक्ष VG Chavan, Manikrao Patil यांचे पुत्र DM Pawar, शिक्षक नेते हरिभाऊ चव्हाण, संजय मालक मुक्तदार, श्री संत गाडगे महाराज विद्यालयाचे मुख्याध्यापक बोधगिरे, प्राध्यापक आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना श्री संत गाडगे महाराज विद्यालयाचे अध्यक्ष VG Chavan म्हणाले की, कैलासवर्गीय माणिकराव पाटील पवार यांनी जुना लोहा, विठ्ठलवाडी, बेनाडवाडी, तांडे यांना एकत्रित करून तत्कालीन अशोकराव केशवराव धोंडगे यांच्या माध्यमातून तत्कालीन मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांच्या माध्यमातून लोहा नगरपालिका केली. लोह्यात रस्ते केले, शहरांचा विकास केला. माजी आमदार केशवराव धोंडगे यांच्या माध्यमातून लोहा शहरात श्री संत गाडगे महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक महाविद्यालय स्थापन करून शिक्षणाची गंगोत्री आणली. 1992ला तत्कालीन मुख्यमंत्री सुधाकरराव नाईक व तत्कालीन आमदार केशवराव धोंडगे यांच्या माध्यमातून लोहा तालुका केला व लोहा जिल्हा झाला पाहिजे हा त्यांचा मानस होता, असे VG Chavan म्हणाले. तसेच यावेळी बोलताना शिक्षक नेते हरिभाऊ चव्हाण म्हणाले की, माणिकराव पाटील हे व्यक्तिमत्व सर्वांच्या विरोधात होते. ते जे करू नका म्हटले ते करीत होते. कैलासवर्गीय माणिकराव पाटील यांनी 1960मध्ये अस्पृश्य लोकांसाठी हॉटेल खुले केले, त्यांच्या हस्ते उद्घाटन केले. त्यांच्या माणूस वारल्यानंतर त्यांची तेरवी करू नका म्हणायचे. त्या काळात 20-25 हजार खर्च करू नका म्हणायचे. असे सुधारणावादी विचाराचे ते होते. तसेच लोहा शहराचा विकास त्यांनी मोठ्या प्रमाणात केला, असे हरिभाऊ चव्हाण म्हणाले. तसेच माणिकराव पाटील पवार यांच्या जयंतीनिमित्त लोहा येथील जिल्हा परिषद हायस्कूल येथील अनाथ मुलांच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांना फळेही वाटप करण्यात आले.